नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. 25 जानेवारी नंतर तूर 8000 रुपयांचा टप्पा पार करणार का? आवक घटली, लागवड कमी, मागणी वाढली, या सर्वाची अपडेट्स घेऊन आपण घेऊन आलो आहे. तूर मार्केट मलकापूर असेल, तूर मार्केट वाशीम असेल, तूर मार्केट अमरावती असेल, तूर मार्केट अकोला असेल, तूर मार्केट हिंगणघाट असेल, या सर्व मार्केटमध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आता इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तूर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. यानंतर तुरीचा बाजारभावाची अपडेट कशी असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तुरीच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला होता, परंतु आता तूर बाजारभाव तेजीत येणार आहे. 8000, 8500, 9000 पर्यंत सुद्धा तुरीचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभाव आता जानेवारी महिन्यामध्ये किती मिळणार आहे हे बघणं गरजेचं आहे. आता तूर बाजारभाव वाढण्याचे घटक कोणते आहे, तूर बाजारभाव का वाढतील? तर तुरीचा मोठ्या प्रमाणात मागणी वाढल्यानंतर तुरीचे बाजारभाव वाढणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की तुरीची जी काय आपण बघितलं नुकसान किती झाले आहे आणि बाजारमध्ये तूर किती शिल्लक आहे आणि इथून पुढे आवक कशी असणार आहे, या 2 ते 3 कारणांवरती पुढून पुढचा तुरीचा बाजारभाव ठरणार आहे. आपण डिसेंबर महिन्यामध्ये सांगितलं होतं जानेवारीमध्ये तुरीचा 8000चा टप्पा पार होणार. त्यानुसार जर आपण बघितलं तर 80, 85, 90 रुपयापर्यंत काळी तूर गेलेली आहे. लाल तुरीचा दरसुद्धा 70, 82, 85 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात महत्त्वाचे तूर मार्केट रेट आहे. Jalna Tur market, Washim Tur market, Amravati Tur market, Akola Tur market, Karmala Tur market. आता इथून पुढे तुरीची मागणी कशी असणार आहे आणि बाजारभाव कसे स्थिरावणार आहे की वाढणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सरासरी तुरीचा दर जर बघितला तर तुरीचा दर जो मागच्या काही दिवसांपेक्षा तिमाहीपेक्षा वाढलेला आपल्याला दिसत आहे. 70 ते 80, 82 रुपयापर्यंत तुरीचा बाजारभाव जाताना आपल्याला दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी नंतर आता तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. जानेवारी नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल यामध्ये तुरीचा शॉर्टेज असतो. या दिवसांमध्ये 90 रुपयापर्यंत सुद्धा तुरीचा बाजारभाव जाताना आपल्याला दिसणार आहे. TurMarketRate आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. आता मागणी किती आहे तुरीची आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात सोडून बाहेरच्या राज्यातून सुद्धा तुरीला चांगली मागणी यायला सुरुवात केली आहे. तर तुरीचे बाजारभावाचे अपडेट जर बघितले आपण तर तुरीचा बाजारभाव सध्या तरी आपल्याला चांगला दिसत आहे. सिन्नर असेल, त्याचप्रमाणे कारंजा असेल, त्याचप्रमाणे हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल 8000, काही ठिकाणी करमाळामध्ये बघा काळी तूर 9000पर्यंत सुद्धा जाताना दिसत आहे. अकोल्यामध्ये 7800 ते 9000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा यवतमाळ असेल, आर्वी असेल, नागपूर असेल 8000, 8500, 9000पर्यंत काही ठिकाणी तूर बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारभाव अजून वाढणं शक्य आहे, कारण का अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. इथून पुढे तुरीचे बाजारभाव कसा असणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो. त्याआधी आपण बघितलं की यावर्षी नुकसान किती झाले, जवळजवळ 40 लाख हेक्टरचं यावर्षी तुरीचं नुकसान झाले आहे. इथून पुढचं जर बाजारभावाचं गणित बघितलं तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये तेजी येणार आहे, कारण का तुरीची आवक घटलेली आहे. त्याचबरोबर तुरीला मागणी वाढलेली आहे. आता इथून पुढचं जर गणित बघितलं तर जानेवारी महिन्यामध्ये तुरीचा दर 80, 85, 90 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तूर बाजारभाव का वाढतील? आंतरराष्ट्रीय हालचाली काय आहे? याविषयीची अपडेट्स आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. तूर बाजारभाव लेटेस्टसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. आंतरराष्ट्रीय मार्केट असेल, बाहेरचे इंदोर मार्केट असेल, उज्जैन मार्केट असेल, त्याचबरोबर MPतील सर्व मार्केटमध्ये सुद्धा महाराष्ट्रात तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. लाल तूर, पांढरी तूर, काळी तूर या तीन तुरी महाराष्ट्रात महत्त्वाच्या मानल्या जातात. आता तुरीचा जे काही बाजारभाव वाढलेले आहे, घटलेली आवक, वाढलेली मागणी, आंतरराष्ट्रीय हालचाली आणि पाऊस परिस्थिती या 3 ते 4 कारणावरती तुरीचा इथून पुढचा सीझन ठरणार आहे. तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मलकापूर तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल, हिंगोली तूर मार्केट असेल, हिंगणघाट तूर मार्केट असेल, सर्व मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.